हा व्हिडिओ मी EPS-95 अंतर्गत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी तयार करीत आहे आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यामागील उद्देश हा की मी स्वतः या योजनेअंतर्गत सेवानिवृत्त झालो असून नाममात्र मला पेन्शन मिळत आहे आणि यामध्ये मी माझ्या आयुष्याची गुजराण कशी करत असेल हे माझ्या मलाच माहिती आहे आणि त्यामुळेच EPS-95च्या कर्मचाऱ्यांच्या भावना मी समजू शकतो आणि म्हणूनच त्या विषयावर मी हा व्हिडिओ तयार करत आहे. आपली दिशाभूल करणारी बातमी देऊन त्यातून कुठलाही आनंद मला मिळणार नाही आहे आणि त्यामुळेच आजच्या या व्हिडिओमध्ये मी त्याबाबतची सत्य तीच जी काही घडलेली घटना आहे, जी माहिती आहे ती माहिती सांगणार आहे. 31 मार्च 2019च्या मूल्यांकन अहवालानुसार सरकारने पेन्शनची रक्कम वाढवू न शकण्याचे प्राथमिक कारण म्हणून EPS निधीमध्ये विमांकीय तूट असल्याचे नमूद केले आहे. याचा अर्थ असा की जर पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ झाली तर निधीचे सध्याचे योगदान आणि परतावे भविष्यातील देणी भरण्यासाठी पुरेसे नाहीत. याचा अर्थ असा, विमांकीय तूट म्हणजे नेमके काय? विमांकीय तूट म्हणजे सरकार करत असलेला खर्च आणि सरकारला मिळत असलेले उत्पन्न यातील फरक. जिथे खर्च उत्पन्नापेक्षा जास्त असतो अशा ठिकाणी सरकारला हा खर्च भागविण्यासाठी कर्ज घ्यावे लागते. थोडक्यात उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करावा लागतो तेव्हा ही तूट निर्माण होते. सरकारने नमूद केले आहे की ते सध्याच्या रुपये 1000 किमान पेन्शनला त्याच्या नियमित 1.16% योगदानाव्यतिरिक्त राखण्यासाठी अतिरिक्त अर्थसंकल्पीय मदत आधीच देत आहेत. भारतातील पेन्शनधारक संघटनांनी गेल्या काही काळापासून किमान पेन्शन दरमहा किमान 7,500 रुपयेपर्यंत वाढविण्याची मागणी केली आहे. काहींनी वाढत्या राहणीमानाच्या खर्चाचा आणि सन्माननीय जीवनासाठी सध्याच्या रकमेच्या अपुरेपणाचा हवाला देत रुपये 9,000ची मागणी केली आहे. त्यांनी महागाईशी जोडलेला महागाई भत्ता DA जोडण्याची देखील विनंती केलेली आहे.
नोव्हेंबर 2022मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO त्यांच्या वास्तविक उच्च पगारावर आधारित पेन्शन निवडणाऱ्या पात्र सदस्यांसाठी सुधारित पेन्शन पेमेंट ऑर्डर PPO सक्रियपणे प्रक्रिया करत आहे आणि जारी करत आहे. बहुतेक अर्जांवर प्रक्रिया करण्यात आली आहे, जरी काही पेन्शनधारकांना कागदपत्रे किंवा योगदान इतिहासामुळे विलंब आणि अपात्रतेच्या समस्यांना तोंड द्यावे लागले आहे. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 बद्दलची ताजी बातमी संसदेत सरकारने अलीकडेच दिलेल्या स्पष्टीकरणावर केंद्रित आहे की सध्या किमान पेन्शन रुपये 1000 वरून मागणी केलेल्या 7,500 किंवा 9,000 पर्यंत वाढवण्याची कोणतीही योजना नाही. या योजनेच्या महत्त्वाचे अपडेट्स असे आहेत की डिसेंबर 2025च्या सुरुवातीला म्हणजे संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी एका लेखी उत्तरात सांगितले आहे की किमान EPS 95 पेन्शन वाढवण्याचा सध्या कोणताही सरकारी प्रस्ताव नाही. थोडक्यात, उच्च किमान पेन्शनसाठी मागण्या आणि चर्चा सुरू असताना संसदेत सादर केलेल्या सरकारच्या अधिकृत भूमिकेवरून असे दिसून येते की निधीच्या आर्थिक स्थितीमुळे वाढीची कोणतीही तात्काळ योजना नाही. थोडक्यात, उच्च किमान पेन्शनसाठी मागण्या आणि चर्चा सुरू असताना संसदेत सादर केलेल्या सरकारच्या अधिकृत भूमिकेवरून असे दिसून येते की निधीच्या आर्थिक स्थितीमुळे वाढीची कोणतीही तात्काळ योजना नाही.